नमस्कार, माझं नाव श्रीरंग मोरे. मी कोल्हापूरहून आलेलो आहे आणि मला इथे अ, अ, चित्रकार विभागातून अ, पारितोषिक मिळालेलं आहे. तर एकंदरीत हा अ, एकंदर ह्या प्रदर्शनाबद्दल सांगायचं झालं तर एकंदरीत महाराष्ट्रामध्ये प्रचलित असणारी जी अ, वास्तववादी चित्रकला आहे, त्या वास्तववादी चित्रकलेला अधिक उत्तेजना मिळावी मिळावी आणि अ, त्यामध्ये काम करणाऱ्या अनेक चित्रकारांना प्रोत्साहित केलं जावं याकरता अ, थोडंसं वास्तववादी चित्रकलेकडं झुकणारे अशा पद्धतीचे प्राईज दिलेलं असं मला वाटतंय. आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून जे कलारसिक आहेत त्या कलारसिकांना वेगवेगळ्या प्रकारची अ, कलाकृती या प्रदर्शनाच्या माध्यमातून बघायला मिळाली. त्याचबरोबर कलाक्षेत्रातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना देखील अ, नवीन माध्यमातून, नवीन विषयातून आणि नवीन अ, एक कलाशैलीतून कलानिर्मिती करता यावी यास याकरता एक प्रोत्साहित करण्याकरता हे प्रदर्शन खूपच उपयोगी पडेल असं मला वाटतंय. आणि अशाच पद्धतीनं हा जो अ, उपक्रम कला प्रदर्शनाचा चालू आहे कित्येक वर्षापासून, अशाच पद्धतीनं हा नियमित चालू राहावा आणि नवीन कलाकारांना, नवीन कलाकृतींना अशा पद्ध पद्धतीनं प्रसिद्धी मिळत जावी आणि पुढील कार्यक्रमासाठी किंवा पुढील अशाच प्रकारच्या प्रदर्शनाकरिता आणि अ, उपक्रमांकरता अ, मी सर्व आयोजकांना आणि इथं असणाऱ्या सर्व मान्यवरांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.